लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय सैन्यदलात लेह येथे गुरुवारी बर्फ हटवण्याचं काम करत असताना नांदगावच्या मांडवड येथील जवान संदीप भाऊसाहेब मोहिते यांचा अपघाती मृत्यू झालेला आहे. ते 33 वर्षांचे होते. 105 इंजिनियर रेजिमेंटमध्ये ते सेवा बजावत होते. दरम्यान सुट्टी संपवून कर्तव्यावर हजर झाल्यानंतर पहिल्याच दिवशी हा अपघात झालेला आहे. घरची परिस्थिती सामान्य असल्यानं कुटुंबाला हातभार लावण्यासाठी संदीप हे 2009मध्ये सैन्यात दाखल झालेले होते. जेसीबीद्वारे बर्फ हटवत असताना त्यांचा अपघात झालेला आहे. शवविच्छेदन न झाल्यानं त्यांचे पार्थिव आज शुक्रवारी उशिरा किंवा उद्या शनिवारी येणार असल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. संदीप यांच्या पश्चात आई वडील, पत्नी, 2 मुले, 2 भाऊ असा परिवार आहे. संदीप यांचा मोठा भाऊ आणि वडील शेती करून कुटुंब चालवतात. दुर्दैवाची बाब म्हणजे ते सुट्टी संपवून नुकतेच कर्तव्यावर रुजू झाले होते. कर्तव्यावर रुजू झाल्यानंतर पहिल्याच दिवशी अपघाती त्यांचा मृत्यू झालेला आहे. पुतण्याचं अकाली निधन झाल्यानंतर ते गावी सुट्टीवर आलेले होते. त्यानंतर गुरुवारीच ते कर्तव्यावर परतलेले होते, परंतु त्याच दिवशी ही दुर्घटना घडलेली आहे. संदीप आणि त्यांचा लहान भाऊ श्रीकांत हे दोघे देखील भारतीय लष्करात सेवा बजावत होते. श्रीकांत सध्या जयपूर येथे कार्यरत आहे. Vicky Gawali, Nashik news, Chandwad.